श्रोते हो नमस्कार. आता आपण ऐकणार आहात जळगाव जिल्ह्याचं वार्तापत्र. जळगाव जिल्ह्यातील विकास कामांचा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून आढावा. जळगाव जिल्ह्याची अर्थव्यवस्था पंचवीस बिलियन डॉलर्सपर्यंत नेण्यासाठी शासन प्रशासन प्रयत्नशील असल्याचं पालकमंत्री गुलाबराव पाटील यांचं प्रतिपादन. जळगाव जिल्ह्याला सर्वोत्तम जिल्हा म्हणून मानांकन मिळाल्याबद्दल जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांचा गौरव आणि आदी कर्मयोगी अभियानाला जिल्हाभरात सुरुवात. या होत्या गेल्या महिनाभरातल्या जळगाव जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे जळगाव जिल्ह्याचे प्रतिनिधी राजेश यावलकर.
जळगाव जिल्ह्यातील कामाचा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आढावा घेतला. कामं खूप चांगली आणि महत्त्वाच्या क्षेत्रासाठी झाली आहेत, यासाठी पालकमंत्री गुलाबराव पाटील, जिल्ह्यातील सर्व मंत्री, प्रशासन यांच्या प्रयत्नांचे आपण विशेष कौतुक करतोय असे सांगून येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये जळगाव जिल्ह्याला निश्चितपणे वाढीव निधी देऊ असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी या बैठकीच्या दरम्यान केलं. यावेळी राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, पालकमंत्री गुलाबराव पाटील, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे, क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे, जिल्ह्यातील सर्व आमदार, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल, जिल्हा नियोजन अधिकारी विजय शिंदे उपस्थित होते. शेतकरी कल्याण, महिला सबलीकरण, आरोग्य, पायाभूत सुविधा, ग्रामविकास, सुरक्षा आणि प्रशासकीय सुधारणा या सर्वच क्षेत्रामध्ये जळगाव जिल्ह्यात भरीव प्रगती झाली आहे. ही गती कायम ठेवत पुढील काही वर्षात जिल्ह्याची अर्थव्यवस्था पंचवीस बिलियन डॉलर्स पर्यंत नेण्याची शासन आणि प्रशासन एकत्रशीलपणे प्रयत्नशील आहेत असे प्रतिपादन पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त केले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात एकोणऐंशीव्या भारतीय स्वातंत्र्य दिनाचे ध्वजारोहण पालकमंत्र्यांच्या हस्ते झाले. यावेळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल, महापालिका आयुक्त ज्ञानेश्वर डेरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. एकशे पन्नास दिवसांच्या कार्यक्रमात सर्वोत्तम जिल्हा म्हणून जळगाव जिल्ह्याला मानांकन मिळालं म्हणून जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांचा महसूल अधिकारी आणि जिल्ह्यातील सर्व मुख्याधिकारी यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. जिल्हा प्रशासनाने विविध योजना प्रभावीपणे राबवून नागरिकांना प्रत्यक्ष लाभ मिळवून देण्यात यश संपादन केलं आणि प्रशासनातील सर्व विभागांचे संघटित परिश्रम, पारदर्शक कार्यप्रणाली आणि नागरिकाभिमुख उपक्रमांचा यामध्ये मोलाचा वाटा आहे असे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी यावेळी सांगितलं. आदी कर्मयोगी अभियानाची सुरुवात जळगाव जिल्ह्यात करण्यात आली. केंद्रीय क्रीडा आणि युवक कल्याण राज्यमंत्री रक्षाताई खडसे, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे, खासदार स्मिता वाघ, आमदार मंगेश चव्हाण, आमदार चंद्रकांत सोनवणे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या उपस्थितीत या अभियानाचे उद्घाटन झाले. धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियानाशी जोडलेले हे अभियान जळगाव जिल्ह्यातील एकशे बारा आदिवासी गावांमध्ये राबवण्यात येणार आहे. याआधी जून आणि जुलैमध्ये घेतलेल्या दोनशे एकवीस कॅम्पमधून सहाशे एकाहत्तर किसान क्रेडिट कार्ड, तीन हजार पाचशे एकावन्न जातीचे प्रमाणपत्र, चारशे नव्याण्णव रेशन कार्ड आणि तीन हजार सातशे सेहेचाळीस आधार कार्डचे वाटप करण्यात आलं आहे. गणरायाचा जयघोष करत आणि पुढच्या वर्षी लवकर या अशी साथ घालत जळगाव जिल्ह्यात लाडक्या बाप्पाला निरोप देण्यात आला. तब्बल अठरा तास चाललेल्या मिरवणुकीत प्रचंड उत्साह जाणवत होता. जळगाव शहरात सकाळी अकरा वाजता महापालिकेच्या मानाच्या गणपतीची पूजा करून विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. मिरवणुकीत अडुसष्ट सार्वजनिक गणेश मंडळांनी सहभाग घेतला. दरम्यान एकीकडे बाप्पाला निरोप देणे सुरू असताना चार जण वेगवेगळ्या ठिकाणी पाण्यामध्ये बुडाल्याचे उघडकीस आलं आहे. विसर्जनादरम्यान कुठे अनुचित प्रकार घडू नये यासाठी मिरवणूक मार्गावर ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त चोख पद्धतीने ठेवण्यात आलेला होता. जळगाव जिल्ह्यात अंमळनेर येथे दुसऱ्या दिवशी सकाळी पाच वाजेपर्यंत मिरवणूक सुरू होती, तर जिल्ह्यामध्ये एकूण दोन हजार दोनशे दोन गणेशांचे विसर्जन करण्यात आले. जळगाव जिल्ह्यात सलग दहा ते बारा दिवसापासून पावसाने दमदार हजेरी लावली. या पावसामुळे जळगाव जिल्ह्यातील चौदा प्रकल्पांमध्ये सहा मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरले आहेत. जळगाव जिल्ह्यातील सर्वात मोठे धरण गिरणा, हातनूर आणि वाघूरपैकी गिरणा धरण चौऱ्याण्णव, वाघूर एक्क्याऐंशी तर मध्यम प्रकल्प बोरी प्रकल्पात नव्वद टक्के जलसाठा झाला आहे. गिरणा नदी पाणलोट क्षेत्रात दमदार पाऊस झाल्याने गिरणा प्रकल्पामध्ये पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात होत आहे. जळगाव जिल्ह्यातील मध्यम प्रकल्पातील सहा प्रकल्प पूर्ण भरले आहेत. बोरी प्रकल्प नव्वद टक्के भरला आहे. बोरी प्रकल्पातून नऊशे तीन क्युसेस विसर्ग सोडला जात आहे, असे गिरणा प्रकल्पाचे कार्यकारी अभियंता विनोद पाटील यांनी सांगितले. गिरणा आणि बोरी नदीकाठच्या नागरिकांनी सावधानतेचा इशारा देखील जिल्हा प्रशासनाने दिला आहे. आकाशवाणी वार्तापत्रासाठी राजेश यावलकर, जळगाव.
याबरोबरच जळगाव जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.